महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान संविधानाला नतमस्तक करून होऊन संपूर्ण विश्वामध्ये, भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्व जनता, सर्व नागरिक, सर्व धर्माचे लोक महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रत्येक चौका चौकात, प्रत्येक घराघरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांना अभिवादन करणे, आदरांजली देणे आणि ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उल्हास या ठिकाणी आहे या जयंतीचा, खरं तर आपल्याकरता आनंदाची गोष्ट आहे की आज जनमानस प्रफुल्लित आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्सव साजरा करण्याकरता. आणि महाराष्ट्रात आणि नागपूरमध्ये तर खूप मोठ्या प्रमाणावर घरोघरी प्रत्येक परिसरामध्ये, चौका चौकामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्सव साजरा होते आहे. खरं तर आपल्या भारताचं संविधान आणि संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांनी जे संविधान दिलं, या संविधानामुळे संपूर्ण भारत हा विकसित भारत होण्याकडे होण्याकडे निघाला आहे. आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प करताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान संविधानाला नतमस्तक करून होऊन या ठिकाणी विकसित भारताचा संकल्प केला. आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी सुद्धा विकसित महाराष्ट्राकरता विकसित महाराष्ट्राकरता आणि महाराष्ट्र देशात प्रथम एक राज्य करण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने त्यांनी या महाराष्ट्राला क्रमांक एक वर नेण्याचं काम सुरू केलेलं आहे. मला वाटतं की पुढच्या काळामध्ये हा मजबूत भारत, हा मजबूत महाराष्ट्र बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानावर पुढे जाईल, याकरता आम्ही सर्व याकरता आम्ही सर्व काम करतो आहे. मी बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी सर्वांना शुभेच्छा देतो.